मंडळी, तुमचा पुन्हा एकदा Malvani Boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज आपण माझ्या काकांनी सांगितलेलो लिंबाचो एक भयानक अनुभव बघणार असो. पण त्याआधी जर कोण या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इलो असा तर त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करूक विसरा नको. चला तर मग बघूया तो अनुभव. एक अनाजी नावाचे गृहस्थ होते. त्यांचो काजवाचो मोठो उद्योग होतो. त्यांच्या घरात ते, त्यांची बायको आणि त्यांची दोन मुलं रवायची. त्यांचा सगळा काही नीट चाललेला. पैसे अडक्याची पण तशी काही कमी नाही होती. एक दिवशी अनाजी काका संध्याकाळी दुकानावर गेले होते. त्यांच्याकडे गाडी होती, पण ते गाडी न घेता चलत गेले होते. ते म्हणायचे, दुकानावर जाऊन गाडी कशा हवी, चलत गेलंय तर तेवढाच चलना पण झाला. ते दुकानावर जाऊन पोचले. त्या दुकान त्यांच्या घरापासून पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावर होता. त्यांनी सामान घेतल्यानी आणि परत आपल्या घराकडे येऊक निघाले. तरी संध्याकाळचे सात वाजत इले होते. उन्हाळो चालू होतो, त्यामुळे सात साडेसात पर्यंत चांगला दिसत होता. ते चलत चलत घराकडे येत होते. मधीत त्यांका एक तिठो गावलो. त्या तिठ्यावरसून ते आत वळाले आणि घरच्या दिशेने येऊक लागले. जेव्हा त्यांनी तो तिठो क्रॉस केल्यानी तेव्हापासून त्यांका जाणवूक लागला की कोणतरी त्यांचो पाठलाग करता. त्यांनी घराकडे येईपर्यंत दहा पंधरा वेळा तरी मागे वळून बघितल्यानी होता. ते शेवटी घराकडे येऊन पोचले. त्याच रात्री त्यांची अचानक तब्येत बिघडली. काय झाला काय माहिती, पण त्यांका अचानक अशक्तपणा इलो आणि आंग मोडान इला. घरच्यांनी त्यांका लगेचच डॉक्टरांकडे नेल्यानी. मग डॉक्टरांनी त्यांका चेक वगैरे करून औषधं दिल्यानी. मग ते परत आपल्या घराकडे इले. पुढच्या दिवशी त्यांका वायसा बरा वाटला. ते आपल्या कामावर सुद्धा गेले. जसे ते कामावर जातत तेव्हा त्यांका समजला की त्यांच्या कारखान्याक आग लागली होती आणि त्या आगीत एक कामगार जळून मेलो होतो. त्यांचो काजवाचो मोठो कारखानो होतो. त्यांका खूप वाईट वाटला. मग काही दिवसांनी त्यांनी परत कसा कसा करून तो कारखानो परत उभारल्यानी, पण त्याचो काय तसो फायदो झालो नाही, कारण त्यांच्या काजवाची विक्री खूपच घटली होती. त्यांका ह्या सगळा काय घडता ता कळतच नाही होता. बघता बघता त्यांचो तो काजवाचो कारखानो बंद पडाक लागलो आणि ते परत आजारी पण पडाक लागले. त्यांचा आजार पण एवढा वाढला की मोठमोठ्या तज्ज्ञ डॉक्टरांका सुद्धा त्यांचो काही उपायच गावत नाही होतो.
मग तेंका कोणीतरी सांगितल्यान की तुम्ही एक काम करा, तुम्ही एका ज्योतिषाकडे जावा आणि तो काय म्हणता ता बघा. मग लगेचच अनाजी काका एका ज्योतिषाकडे गेले आणि तेंका घडलेला सगळा सांगितल्यानी. त्या ज्योतिषान त्यांचे ग्रह वगैरे बघितले आणि तो बोललो, अरे बापरे, तुमचे पुढचे सगळे ग्रहांची दिशा खूपच वाईट असा. आजपर्यंत मी एवढी वाईट ग्रहांची दिशा बघूकच नाही होतय. माका वाटता की तुमच्या जीवाक धोको असा. या वाक्य ऐकान अनाजी काका खूपच घाबरले. ते बोलले, ह्याच्यावर काय उपाय नाही हा? त्यावर तो ज्योतिषी बोललो, खयच्याच माणसाचे असे अचानक ग्रह बदलत नाही, या नक्की तुमच्यावर कोणतरी करणी वगैरे करून सोडलेली हा. मग अनाजी काका बोलले, पण असा कोण करतला? आमच्या फॅमिलीत तर आम्ही चारच जण असो, बाकी आमचा कोण नाही. मग त्यावर तो ज्योतिषी बोललो की ही करणी कोणतरी आपलो जवळचोच माणूस करू शकता, कारण करणी केलेली वस्तू त्या माणसाच्या हातात पोचली तरच ती करणी तेका बाजूक शकता, अन्यथा नाही. पण तुम्ही म्हणतास की तुमच्या फॅमिलीपैकी कोण नाही, मग ह्याचे चान्सेस कमी दिसतात. तुम्ही माका एक सांगा की ह्या सगळा कधीपासून चालू हा? त्यावर अनाजी काका बोलले, ह्या सगळा कारखान्यात आग लागल्यापासून होता. त्याच्या आदल्या दिवशी मी आजारी पडलोय आणि पुढच्याच दिवशी कारखानो जळालो आणि मग ह्या सुरूच झाला. त्यावर तो ज्योतिषी बोललो, तुम्ही आजारी पडायच्या आधी बाहेर खंय गेलास काय? मग अनाजी काका विचार करून बोलले, होय, मी संध्याकाळी सामान आणूक गेलो होतोय आणि येताना जसो तिटो क्रॉस केलंय तेव्हापासून माका जाणवूक लागला की कोणतरी माझो पाठलाग करता, पण मी त्याच्याकडे काय जास्त लक्ष देऊक नाही. तेव्हा त्या ज्योतिषी बोलले, हां, माका सगळा समजला, तुमच्यावर कोणीच करणी करूक नाही, ती तुम्ही तुमच्या पाठीमागे घेऊन इलास. या वाक्य ऐकान अनाजी काका बोलले, कसा काय, मी काय केलंय? तेव्हा ते ज्योतिषी काका बोलले, तुम्ही नीट आठवा, तुमका त्या तिट्यावर लिंबू वगैरे दिसला होता काय? मग अनाजी काका आठवून बोलले, होय होय, एक लिंबू होता खरा, रस्त्याच्या मधोमध ठेवलेला होता. माका वाटला की कोणचा तरी चुकान पडला असात, म्हणून मी त्या लिंबाक लात मारून बाजूक केलंय. या ऐकान ज्योतिषी बोललो, ह्याच तुमचा चुकला, त्या लिंबू चुकान पडलेला नाही होता, त्या लिंबू ओवाळून टाकलेला होता, ता तुम्ही पायान उडवलास, त्यामुळे ती सगळी चाळेगत तुमच्या पाटणा इली. बरीचशी लोका कोणी करणी वगैरे आपल्यावर केलेली असतात तर ती आपल्या अंगावरसून त्या लिंबू काढतात आणि खयच्या तरी तिट्यावर आणून टाकतात आणि ह्या सगळा शक्यतो अमावस्येच्या रात्री करतात.
आणि ता लिंबू तिठ्याच्या मधोमध आणून ठेवतात, जेणेकरून त्याच्यावरनं गाडी जावी किंवा इतर खयच्या तरी प्राण्याचो पाय पडावो. ता लिंबू फुटला की सगळी चाळेगत निघान जाता. त्या लिंबावर गाई, म्हशी किंवा इतर प्राण्याचो पाय जरी पडलो आणि ता लिंबू फुटला तरी चाळेगत निघून जाता असं म्हणतात. मात्र त्या लिंबाचो संबंध मानवाशी इलो तर मात्र ती सगळी चाळेगत त्याच्या मागावर येता. त्यामुळे असा जर खयच्या तिठ्यावर लिंबू वगैरे पडलेला दिसला तर तेका स्पर्श न करता लांबूनच गेलेला बरा असता. मग अण्णाजी काका बोलले, पण आता ह्यावर उपाय काय? मग ते ज्योतिषी काका बोलले, आता लवकरच अमावस्या येता, तुम्ही पण संध्याकाळी आपल्यावरसून लिंबू वाळून काढा आणि खयच्या तरी तिठ्यावर नेऊन टाका. आणि हा एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या लिंबू ठेवताना अजिबात मागे वळून बघू नको, नाहीतर ती सगळी चाळेगत परत तुमच्या मागावर यायची. मग अनाजी काकांनी अमावस्येच्या संध्याकाळी आपल्यावरसून लिंबू वाळून काढल्यानी आणि एका तिठ्यावर नेऊन टाकल्यानी. तेव्हा त्यांका लगेच बरा वाटला. त्यांचो कारखानो सुद्धा आता पूर्वपदावर येऊक लागलो होतो. मंडळी, आज पुरता एवढाच. तुमका जर ह्यो अनुभव आवडलो असात तर नक्की लाईक करा आणि तुमच्याकडे जर असे छोटे छोटे जे काय अनुभव असतील ते माका नक्की शेअर करा. मी त्यावर नक्की व्हिडिओ करीन. माझो ईमेल I D आणि इंस्टाग्राम I D description बॉक्समध्ये दिलेलो असा. चला तर मग परत भेटाया अशीच एक आगळी वेगळी गोष्ट घेऊन पुढच्या भागात.